त्यावेळेस या सर्वांची आठवण शेतकऱ्यांची आठवण विद्यार्थ्यांची आठवण आमच्या सर्व माता मावल्यांची आठवण सर्व योजनांची आठवण ही तुम्हाला राहील त्याबद्दल आम्हाला गॅरंटी आहे आणि अशा प्रकारच्या आभार सभा आम्हाला आम्हाला काही सवय नाही आमच्याकडे मतदान हक्कांना घेतलं जात आणि पुन्हा पाहिलं जात नाही त्याबद्दल तुम्ही आभार सभा घेतली तुमचे फार फार धन्यवाद परंतु पाच वर्षानंतर मला असं वाटलं पाहिजे की साहेबांची आभार सभा फार मोठ्या प्रमाणात भोकरदनला झाली पाहिजे जाफराबादला झाली पाहिजे इतकं काम करा साहेब तुम्ही इतकं काम करा की शेवटची आभार सभा आमच्या भोकरदनला झालीच पाहिजे आणि त्या प्रमाणच तुम्ही काम कराल याची आम्हाला अपेक्षा आहे मी माझ्या अपेक्षा फेसबुकवर वगैरे आहे तुमच्यापर्यंत आहे का मला माहित नाही आमच्या भोकरदन जाफराबाद तालुके हे अतिशय मागास तालुके बाकी आहे याच्यासाठी विशेष योजना आणि विशेष अनुदानाची तरतूद करा इकडून तापीचं पाणी आमच्याकडे येतं म्हणतात तर त्या तशा जर काही योजना शासनाकडे पडू नये त्याची अंमलबजावणी करा आता मी जास्त काही म्हणणार नाही जास्त काही बोलणार नाही आपल्या माग भरपूर ठिकाणी जान याच्यासाठी टाइम दिलेला आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र